हाय, चौकटीच्या बाहेर ह्या चॅनलवर मी ऋता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मागच्या वर्षी ह्याच दिवशी एक उनाड दिवस घालवण्यासाठी मी पुण्यावरून मुंबईला जाऊन काय धमाल केली त्याची ही कहाणी. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या इमारतीत प्रवेश करताच अमरावती स्तूपाचा एक भाग असलेले दगडी कमळाचे पदक अभिवादन करण्यासाठी ठेवले होते. दुसऱ्या मजल्यावरून हा सर्व नजारा तर खूपच आल्हाददायक होता. ह्या प्रदर्शनातील सर्वात महत्त्वाचे आकर्षण म्हणजे विष्णूच्या 9 अवतारांपैकी एक असलेल्या वराहाचे लाल दगडातील कलात्मक कोरीव शिल्प. विष्णूचा वराह अवतार विश्वाचे प्रतीक मानले जाते. ते ह्या शिल्पामधून अनेक कथांचे कथन देखील करते. ह्यावर केलेले तपशीलवार कोरीव काम बघून मी थक्क झाले. ह्या प्रदर्शनात पुरातन भारत, इजिप्त, असिरिया, ग्रीस आणि रोम ह्या देशातील शिल्पही होती. रॉय असं निदर्शनास आणून देतात की भारतीय पौराणिक कथांमध्ये देवत्व दर्शवण्यासाठी कधीकधी प्राण्यांच्या रूपाचा वापर केला जात असे. ग्रीक देव बहुधा मानवी रूपात चित्रित केले जात होते, पण असिरियात नंतरच्या काळात देवत्व दर्शवण्यासाठी प्राण्यांच्या कृतीचा वापर केला जाऊ लागला. भारतीय देवदेवतांच्या संमिश्र अर्धमानवी कृतीही साकारल्या आहेत. स्त्री पुरुष संमिश्र अर्धनारीश्वर पार्वतीचे प्रतिनिधित्व करते, ज्यात शिव अर्धनारीश्वरीचे उजवे भाग दर्शवतात तर डावीकडे पार्वतीचा भाग असतो. ह्या प्रदर्शनामुळे प्रथमच मी माझ्या आयुष्यात थोडीशी खराब अवस्थेत असलेली का होईना पण ममी पाहिली. प्रदर्शनात मांडलेल्या डिटेलिंग केलेल्या चित्रकला देखील अतिशय सुंदर होत्या. प्रत्येक चित्रामागे पौराणिक कथा दडलेली होती. काही शिल्पांचं तपशीलवार केलेलं डिटेलिंग बघून ते शिल्प बनवण्यासाठी किती संयम आणि किती काळ द्यावा लागला असेल ह्याची कल्पना देखील करवत नाही. एवढं सुबक अनुकुचीदार काम करण्यासाठी त्या काळात लोक कुठली हत्यारं वापरत असतील हे देखील एक रहस्यच आहे. एवढी सारी कलाकुसर केलेल्या शिल्पांचा अध्याय संपला की वरच्या मजल्यावर वेगवेगळ्या प्रकारची हत्यारं जसं की तलवार, बंदुका, चिलखत, चाकू इत्यादीचे विविध प्रकार पाहायला मिळतात. प्रदर्शनात मांडलेल्या शिल्पांबरोबर मराठी आणि इंग्लिशमध्ये माहिती लावलेली होतीच, पण ऑडिओ गाईडमुळे ही माहिती समजण्यास जास्त मदत होते. तुम्ही ग्रुपमध्ये गेले नसाल, अगदीच एकटे दुकटे गेले असाल तर तुम्हाला गाईड न करता ऑडिओ गाईडच्या साह्याने सर्व प्रदर्शन व्यवस्थित पाहता येईल.
ह्या वस्तू संग्रहालयात पोहोचण्यासाठी तुम्हाला CSMT स्थानकावरून अगदी 10 मिनिटे टॅक्सी किंवा बसने लागू शकतात. ह्या प्रदर्शनात आणखी देखील बरंचसं बघण्यासारखं आहे. मला हे प्रदर्शन बघायला तब्बल 4 ते 4.5 तास लागले. पायाला भिंगरी लागल्यासारखं फिरून फिरून मला अखेरीस भूक लागली. माणूस हा शेवटी त्याने लहानपणी पाहिलेली सर्व स्वप्न पूर्ण करण्यासाठीच त्याचं उभं आयुष्य घालवतो. मग आज मौका भी है दस्तूर भी है, तशीच घाबरत घाबरत का होईना पण मी ताजमध्ये गेले. माझी शस्त्र मी आधीच टाकल्यामुळे तुटल्या फुटलेल्या इंग्लिशमध्ये कुठला तरी पास्ता ऑर्डर करून मी वेड्यासारखे व्हिडिओज आणि फोटो काढत बसले. गेटवे ऑफ इंडियाचा व्ह्यू बघत बघत पास्ता संपवून मी पुण्याच्या परतीच्या मार्गाला लागले. तुम्हाला माझा हा उनाड दिवस कसा वाटला ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.